नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिठाचे काही अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहे. जर आपण हे उपाय जर केले तर गरिबी ही कायमची नष्ट होईल, आपल्या घरामध्ये पैसा संपत्ती ही वाढत जाईल आणि घरातलं दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला धनवान बनवेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये मिठाला महत्त्वाचे स्थान दिलं जातं. आर्थिक आघाडीवरील समस्या वारंवार येत असेल तर मिठाचे काही उपाय आपण केले तर ते अत्यंत उपयुक्त असे आपल्याला ठरत असतात. त्याचबरोबर मिठामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची सर्वात जास्त शक्ती असते. यामुळे जेव्हा पण आपण घरामध्ये काही मिठासंबंधित उपाय करतो तर आपल्या घरातली सर्व नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते. एवढेच नाही तर आपल्या कुंडलीतील राहू, केतू, शनीचा सुद्धा प्रभाव आपण या मिठाच्या साहाय्याने कमी करू शकतो. यासोबतच घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी सुद्धा मिठाचे अनेक उपाय जे आहेत तर ते केले जाते. मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे, अगदी त्याचप्रमाणे मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. म्हणून या मिठाला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत आहे, मग ही भांडणं मुलांची असेल किंवा नवरा बायकोची असेल किंवा घरातल्या कुटुंबातील इतर सदस्यांची नेहमी वारंवार घरात भांडणं होत असेल, मतभेद होत असेल, कलह होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये वारंवार आजारपण आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही हवं तसा इन्कम आपल्याला मिळत नाही, यासोबतच आपल्या घराची प्रगती होत नाही आहे, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे, तर यासाठी तुम्हाला आज मी जे उपाय सांगणार आहे तर ते तुम्हाला करायचे आहे. अगदी छोटे छोटे उपाय मी तुम्हाला 3 ते 4 उपाय सांगणार आहे, पण अतिशय प्रभावी उपाय आहे. तर पहा, जर नवरा बायकोमध्ये वारंवार भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची जी पंती असते ना, ती पंती तुम्हाला घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला खडे मीठ जे असतं ना ते तुम्हाला घ्यायचं आहे. खडे मीठ तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त खडे मिठाचा वापर करत जा. नसेल आता खडे मीठ तर तुम्ही बारीक मीठ घेतला तरीही चालेल, परंतु खडे मीठ तुम्ही घेतलं तर अतिशय उत्तम. एका आपल्याला मातीच्या पंतीमध्ये खडे मीठ भरून घ्यायचे आहे आणि जेव्हा आपण रात्री झोपतो अशा वेळी आपल्याला आपल्या कॉटखाली ती मातीची पंती जी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे.
आता तुम्ही ही पंती तुमच्या बेडखाली तुम्हाला शनिवारच्या दिवशी ठेवायची आहे. शनिवारी ठेवल्यानंतर ना पुढचा shanivar आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या पंतीतलं जे मीठ आहे तर ते तुम्हाला एखाद्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे तुम्ही बेसिंगमध्ये टाकलं, मीठ टाकलं आणि वरून पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही टॉयलेटमध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये संपूर्ण नकारात्मकता जी आहे तर ती शोषून घेत असते. जर आपल्याला काही कुठले दोष लागलेले असतील किंवा कुणाची नजर लागलेली असेल, यामुळे सुद्धा नवरा बायकोंमध्ये भांडणं होत असतात, तर काही समस्या असतील तर त्या तुमच्या दूर होतील. आता हा उपाय तुम्हाला किती दिवस करायचा, तर हा तुम्हाला 21 दिवस करायचा आहे. म्हणजे 3 shanivar तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून पहा, अतिशय प्रभावी उपाय आहे. यामुळे तुमच्यामध्ये चांगले संबंध हे तयार होतील, तुमच्या घरातील भांडणं हे सुद्धा दूर होतील. यासोबतच घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, भरपूर दवाखाना केला परंतु त्या व्यक्तीला गुण पडत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटीशी मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं खडे मीठ ठेवायचं आहे आणि रोज रात्री ती व्यक्ती झोपते तेव्हा तिचा बेड असेल तर बेड खाली तुम्हाला ती पंती ठेवायची आहे. ती जर खाली झोपत असेल तर तिच्या उशाला तुम्हाला ते मीठ ठेवायचं आहे. रात्री झोपायच्या वेळेस ठेवायचं आणि सकाळी उठल्यानंतरनं ते मीठ तुम्हाला घ्यायचं आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला लांब कुठेतरी टाकून द्यायचं आहे. असं सतत तुम्ही 21 दिवस करत राहा. तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये हळूहळू फरक दिसायला जाणवेल. ती व्यक्ती स्वतः आजारपणातून बाहेर येईल, कारण मिठाचा हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो आजारपण दूर करण्यासाठी केला जातो. यासोबतच घरातले जे मुलं असतात पहा, वारंवार हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, चिडचिडेपणा करतात. अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मुलांना त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ घालायची आहे. असं केल्याने मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा हा कमी होतो. यासोबतच घरामध्ये इतर मोठ्या व्यक्ती असतील त्यासुद्धा अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं जर चिडचिड करत असेल तर तुम्ही त्या व्यक्तींच्यासुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये रोज तुम्हाला थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. यासोबतच घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येत आहे, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, आलेला पैसा हा पाण्यासारखा बाहेर निघून जातो, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा घरामध्ये राहत नाही, यासाठी तुम्हाला एक उपाय सांगत आहे. तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही या शुक्रवारी केला तरीही चालेल किंवा पुढच्या शुक्रवारी किंवा तुम्हाला ज्या शुक्रवारी शक्य होईल त्या शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातलं दारिद्र्य आणि गरिबी दूर करण्यासाठी, धनवान होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक स्टीलची प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला संपूर्ण मीठ भरायचं आहे. खडे मीठच घ्या तुम्ही हा उपाय करण्यासाठी. मीठ भरायचं आहे, त्यात 2 लवंगा तुम्हाला घालायच्या आहेत. एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये दुहेरी वात करून तुम्हाला एक वात लावायची आहे आणि हा दिवा जो आहे तर हा तुम्हाला तेल किंवा तूप टाकून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तूप असेल तर आवर्जून तूप घाला, कारण माता लक्ष्मीला तूप हे अतिशय प्रिय आहेत. म्हणजे तुपाचा जो वास आहे तर तो लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि तो जर दिवा आपण आपल्या घरात लावला त्याच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता तुमच्या घरात खायला तूप नाही तर ताई मग दिव्यात कुठून घालणार? काही हरकत नाही, तुम्ही थोडंसं तेल घाला आणि त्यामध्ये थोडीशी हळद तुम्हाला घालायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला त्या मिठाच्या जी प्लेट आहे तर त्या प्लेटवरती तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला 2 अख्ख्या ज्या वेलची असतात, हिरवी वेलची, तर ती तुम्हाला त्या दिव्यात टाकायची आहेत आणि 2 जी लवंग आहे तर ती तुम्हाला त्या खाली आपण जे मीठ घेतलेलं आहे त्या मिठात तुम्हाला टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा कधी लावायचा तर हा दिवा तुम्ही सकाळी तुमच्या घरामध्ये देवपूजा वगैरे करत असेल तर हा दिवा तुम्ही सकाळीच लावायचा आहे. ज्यांना सकाळी वेळ नाही त्यांनी सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते तर त्या वेळेला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. सकाळी जर तुम्ही हा दिवा लावला तर काय करायचं, तुम्ही जेवढं तेल आणि तूप घालणार आहे भरून घालायचं पूर्ण दिवा, जितक्या वेळ जळेल तितक्या वेळ हा दिवा जळेल. पुन्हा संध्याकाळी त्यामध्ये थोडंसं तूप किंवा तेल टाकायचं आणि हा दिवा पुन्हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावायचा कुठे, तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल किंवा तुमची कुलदेवी असेल तर तिच्या समोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि त्या दिव्याची वात जी आहे तर जिकडे आपली समोर माता लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती असायला हवी अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, जे आपण खाली मीठ ठेवलेलं होतं तर ते मीठ तुम्हाला घेऊन तुमच्या जी मिठाची बरणी असते तर त्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्या 2 लवंगासुद्धा तुम्हाला त्या मिठाच्या बरणीत टाकायच्या आहेत. पण जे मीठ आपण स्वयंपाकात वापरतो त्या बरणीमध्ये नाही, वेगळी बरणी घ्यायची आहे. वेगळ्या बरणीमध्ये आपल्याला हे मीठ ठेवायचे आहेत आणि त्या 2 लवंगासुद्धा त्यात घालून ठेवायच्या आहेत. आणि ती बरणी जी असणार त्यामध्ये अजून थोडंसं मीठ टाका दुसरं आणि संपूर्ण बरणी ही मिठाने भरून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. जेव्हा नंतर तुम्ही यातलं मीठ जे आहे ते वापरू शकतात, काहीच हरकत नाही. परंतु जेव्हा आपण हे मीठ दुसऱ्या बरणीमध्ये ठेवणार आहे त्यावेळी आपल्याला जे वापरलेलं मीठ आहे तर ते घ्यायचं नाही, नवीन मीठ त्या बरणीमध्ये भरायचं आहे आणि आपण हा उपाय केलेला जे मीठ आहे तर ते सुद्धा तुम्हाला त्यात टाकायचं आहे आणि 2 लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहे. यानंतर हे यातलं मीठ जे आहे तर ते तुम्ही थोडं थोडं वापरू सुद्धा शकतात.
यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहील, घरात पैसा हा वाढत जाईल, घरातलं दारिद्र्य ही संपेल आणि हा उपाय तुम्हाला धनवान सुद्धा बनवू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.